दरम्यान परराष्ट्र खात्याने एक बैठक बोलावलेली होती सिक्युरिटी काउन्सिलची आणि तिकडे operation sindoor संदर्भात सविस्तर माहिती विविध देशांच्या प्रतिनिधींना देण्यात आली. pakistan शिवायचे जवळपास 14 देशांचे प्रतिनिधी सिक्युरिटी काउन्सिलमधले या ठिकाणी निमंत्रित होते, जिकडे या ऑपरेशन सिंदूरची सविस्तर माहिती या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आलेली आहे. परराष्ट्र सचिव आणि परराष्ट्र खात्यातर्फे ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि सविस्तर माहिती या ऑपरेशन संदर्भातली या विविध देशांच्या प्रतिनिधींना देण्यात आली आहे. आणि या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विविध देशांच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी सविस्तरपणे operation sindoor संदर्भातली माहिती दिल्याचं देखील आता समोर येत आहे. त्यामुळे घडामोडींनी वेग घेतलेला आहे. काल मध्यरात्रीपासून भारताचा एअर स्ट्राईक, त्याच्यानंतर येणाऱ्या जगभरातल्या प्रतिक्रिया आणि आता भारताने या विविध देशांच्या प्रतिनिधींना operation sindoor संदर्भातली सविस्तर माहिती दिली. ऑपरेशन कसं राबवण्यात आलं याबद्दल माहिती दिली आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी या संदर्भात माहिती जी आहे ती दिलेली आहे या सगळ्या अधिकाऱ्यांना. आणि ते राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी यांच्यामध्ये देखील एक चर्चा झाल्याचं समोर येत आहे. याकडीची आणखी एक मोठी अपडेट, एकीकडे अजित डोवाल यांनी या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली आणि त्याचवेळी अजित डोवाल आणि चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी यांच्यामध्येही चर्चा झाल्याची माहिती समोर येते. अमेरिका, इंग्लंड, सौदीच्या सुरक्षा अधिकाऱ्यांसोबत अजित डोवाल यांची चर्चा झाली, तर UAE आणि जपानच्या राष्ट्रीय सुरक्षा अधिकाऱ्यांशीही त्यांनी संवाद साधला आणि operation sindoor जी कारवाई त्यांनी केलेली आहे त्या संदर्भात सविस्तरपणे या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत त्यांनी संवाद साधून माहिती दिलेली आहे. अमेरिका, ब्रिटन, सौदी, UAE अशा विविध देशांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते आणि तिकडे त्यांना सविस्तर माहिती देण्यात आली अजित डोवाल यांच्याकडून. दरम्यान राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी यांच्यामध्ये एक चर्चा झालेली आहे. pakistan कडून जर अतिरेक झाला तर उत्तर देऊ असं स्पष्टपणे भारताने चीनला सांगितलंय. परिस्थिती चिघळावी ही भारताची इच्छा नाही, पण जर pakistan ने तणाव वाढवला तर मात्र निर्णायक उत्तर देण्याची आमची तयारी आहे असं अजित डोवाल हे वांग यांना म्हणालेले आहेत. त्यामुळे भारताकडून भूमिका स्पष्ट करण्यात आलेली आहे. आम्हाला तणाव वाढवायचा नाहीये, परिस्थिती चिघळवायची नाहीये, मात्र pakistan ने तणाव वाढवला तर निर्णायक उत्तर, चोख प्रत्युत्तर दिलं जाईल असं भारताने आता खडसावलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.